बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
फिल्म आवडली एवढं एकच कारण असू शकतं फिल्म करण्याचं. आणि फिल्म खरंच छान आहे. एक छान चॅलेंजिंग रोल पुन्हा एकदा माझ्या वाट्याला आला आहे, त्यामुळे फिल्म करायला हो म्हटलं. बोनस असा की ती विक्रमची फिल्म होती, बोनस असा की त्यामध्ये इतकी सुंदर सहकलाकार आहेत, आणखीन एक जे आत्ता नाही आहेत सतीश आळेकर सर, जे माझे गुरु आहेत, त्यांच्याबरोबर मला काम करायला मिळणार आहे. त्यामुळे बोनस खूप आहेत, पण मुळामध्ये ती फिल्म खूप छान आहे आणि माझं कॅरेक्टर खूप छान आहे. हे एकमेव कारण आहे फिल्म करण्याचं.
विक्रम सरांसारखे आज बॉलिवूडमधले नामांकित चेहरे आज मराठीत येऊन प्रामुख्याने मूवी बनवत आहेत, तर तुम्ही याकडे सगळे कसं पाहता?
याकडे काही वेगळं पाहावं असं मला वाटत नाही. मला असं वाटतं की चांगला मराठी सिनेमा बनतोय ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि विक्रम विषयी कौतुक मला वाटतं की त्याला पहिला आणि दुसरा दोन्ही सिनेमा त्यांनी मराठीमध्ये बनवला, त्यामुळे चांगल्या गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी सांगण्याची कला आहे आणि त्या त्याला मराठीत सांगाव्याशा वाटतं त्याच्या मातृभाषेत, ही आनंदाची गोष्ट आहे आणि त्याचा मी भाग होऊ शकते याचा मला आणखीन आनंद.
नाही, परत तेच की एकतर ते वेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत असं आपण म्हणूयात. जर तुम्ही म्हणतात की ते बॉलिवूडमधून आलेत, सो त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू एक वेगळा असतो. आपल्या घरातल्याच आपण जेव्हा आपण माणसं असतो तेव्हा त्याच त्याच गोष्टींकडे आपण बघत असतो, तर तो मला वाटतं की एक ॲडव्हान्टेज आहे. आणि त्याचबरोबर आमची जी काही टीम आहे, म्हणजे सगळंच लेखिकेपासून त्यांचे सहकलाकार, आमचे DOP, या सगळ्याच गोष्टी इतक्या चांगल्या पद्धतीने बांधल्या गेल्या आहेत, इतके चांगले लोक या प्रोजेक्टसाठी एकत्र आलेत, तर मला वाटतं की याचं प्रोडक्ट, फायनल प्रोडक्ट हे फारच उत्तम असेल आणि माझ्या वाट्याला आलेलं कॅरेक्टर हे मला फारच आवडलंय, त्यामुळे मला या चित्रपटात काम करावं असं वाटलं.
खरं तर या दोघांबरोबर मला फिल्म डिरेक्ट करायची खूप वर्षांपासूनची इच्छा आहे, पण ती होईल तेव्हा होईल, म्हणजे त्याच्यासाठी प्रयत्न चालूच आहेत, पण ते होईल. पण काय म्हणूया, दुधाची ताण ताकावर, तसं निदान काम तरी करण्याची संधी मला आली आणि ती मी ग्रॅप केली लगेच, कारण माझे दोघंही खूप आवडते ऍक्टर आहेत, मुक्ता आणि ललित. आणि विक्रमची आधीची फिल्म हृदयांतर आणि त्यानंतर ही दुसरी फिल्म खूप वेगळा विषय आहे, खूप मस्त फिल्म आहे, खूप मला ज्या पद्धतीच्या फिल्म्स आवडतात तशी फिल्म आहे आणि सेटअप खूप उत्तम आहे. मिलिंद जोगसारखा तगडा कॅमेरामन आहे, रोहन रोहनचं म्युझिक आहे, त्यामुळे खूप उत्तम सेटअप आहे, काम करायला खूप मजा येईल. एक उत्तम चित्रपट मराठी प्रेक्षकांच्या वाट्याला येईल यात काही शंका नाही.
मगाशी बोलता बोलता बोलून गेलात की तुमच्या जशी आईची जी स्टोरी होती तुम्हाला.
हो, आईचं बायोपिक नाही आहे, पण my mother had dementia and I lived with it for 3.5 years. आणि मग हृदयांतर नंतर मला असं वाटलं की आपण नेहमी फिल्म्स हार्ट, कॅन्सर, प्रोजेरिया, वेगवेगळ्या डिझिजेसवरती बनवतो, पण we never give a mind the due what it requires. बॉम्बेमध्ये एकही डे केअर सेंटर नाही आहे जिथे अल्झायमर आणि डिमेन्शियाचे पेशंट्स जाऊ शकतात. My mother was a doctor. I thought, why not make a energetic, why not make a real film on this disease? And that's when I started writing this film.
Vikram sir, मराठीच का पुन्हा एकदा? ही जर फिल्म पाहिजे असती तर तुम्ही हिंदीत किंवा इतरही भाषेत तुम्ही बनवू शकला असतात का?
मी जर हिंदीमध्ये बनवली असती तर सगळे म्हणाले असते, हृदयांतरानंतर लगेच हिंदी बनवली, मग मराठी का नाही बनवली? आता मराठीत बनवतात, सगळे विचारतात हिंदीमध्ये का नाही बनवली? So for me, I want to tell a story to the world. The language is immaterial. I am proud to be a Maharashtrian.
Very true.
My command of the language is not as good as the Marathis who I hear, and I agree and I accept that because I don't. I studied in a convent school. I didn't have. Sometimes you want to challenge yourself because the grasp and the power of what you don't know eats you more than what you know. माझं मराठी इतकं क्लिअर आणि एक स्पष्ट नाही आहे, but when I sit down and I put pen to paper, I think I'm not that bad. And that is why I thought if I'm making it in my mother tongue and I have received love in Hrudayantar, why not give it to the same audience?
Prasad sir, Vikram सरांचं हा जेव्हा तुम्ही विषय ऐकलात, या विषयामधलं वेगळेपण काय तुम्हाला जाणवलेलं होतं जे आतापर्यंत म्हणजे मराठीत ट्राय आउट झालेलं नव्हतं?
जसं मी जेव्हा मी कच्चा लिंबू सारखी फिल्म पहिली फिल्म म्हणून बनवतो की स्पेशल चाइल्डच्या पालकांच्या प्रॉब्लेम्सवरती, तेव्हा मी शोधत असतो की असा विषय कुठला डिरेक्टर अजून शोधतोय आणि कुठल्या डिरेक्टर त्याच्यावर बोलायला बघतोय. तर हृदयांतरसारखी वेगळी फिल्म विक्रमनी त्याची पहिली फिल्म म्हणून बनवली आणि अप्रिशिएट that, कारण पहिली फिल्म वेगळं विषयावरती बनवण्याला खूप मोठे गट्स लागतात. आणि बॅक टू बॅक त्याची दुसरी फिल्म जी डिमेन्शियावर आहे, पण ती अत्यंत ब्युटिफुली वोवन, ती खूप सुंदररित्या गुंफली आहे. त्यात नात्यांची गुंफण खूप अप्रतिम आहे आणि दर्जेदार कलाकार आहेत. मुक्ता आहे, ललित आहे, सतीश आळेकर आहेत, तृप्ती खामकर आहे. सगळा सेटअप फार अप्रतिम आहे. मिलिंद सारखा कॅमेरामन आहे, रोहन रोहनचं म्युझिक आहे आणि एक अत्यंत गोड आणि आपलीशी वाटणारी फिल्म एक मुलगा त्याच्या आईसाठी बनवतोय, तर ती अत्यंत प्युअरच होणार. That's it.
हे माझ्यासाठी म्युझिक डिरेक्टर कधी नव्हतेच. We were first family, then we became friends, then we became family, and then they got into the film. So they have seen my mother, they have lived with her, they know her journey. म्हणून त्यांना ब्रीफ देताना they already knew the soul of the film. I just had to tell them the situation.
आज विक्रम सरांनी म्हटलं की it takes a lot of guts. सरांनी म्हटलं की it takes more guts now to make a second film which is also a different topic. आपण डिफरंट टॉपिक म्हणतो, पण हा खूप रेलेव्हंट टॉपिक आहे. डिमेन्शिया हे खूप आपल्या सोसायटीमध्ये प्रेव्हलंट आहे आणि people really don't know what काय अ पेशंट और काय what his family goes through. आणि इतकं रिलेव्हंट असून आपण कधी कधी खूप रेअर डिझिजेस शोधायला जातो आणि मग त्यावर फिल्म बनवायला जातो just for the content of it. But हा असा टॉपिक घेऊन ह्याच्यावर खूप एक बेसिक फिल्म करणं आणि खूप रिअलिस्टिक फिल्म करणं उलट टफ आहे. I feel it's very always easier की तुम्ही एक खूप स्पेशल मेडिकल केस घ्या आणि त्याच्यावर एक स्टोरी बनवा, because then you have exclusive content anyways. तर त्या कंडिशन्समध्ये जेव्हा आम्ही ही फिल्म ऐकली, कारण का आम्ही पण we also experienced कसं dementia, what the family goes through, आणि तो पूर्ण एक एक्सपिरियन्स आम्ही म्युझिक थ्रू ह्या फिल्ममध्ये जोडायचा प्रयत्न केला.
ज्या वेळेला कथा खूप इमोशनल असते, टची असते, तर ती टची बनते याचं कारण म्हणजे मुख्य असतं ते म्हणजे म्युझिक. आणि ह्या सिनेमासाठीचं जे काही म्युझिक आहे ते टची बनवण्यासाठी तुमच्याकडून कसे प्रयत्न झाले होते, त्याला किती दिवस गेले होते, कशी वर्किंग प्रोसेस होती तुमच्या दोघांची?
वर्किंग प्रोसेस खूप ऑर्गॅनिक असते विक्रम सरांसोबत, कारण का आम्ही काही बाउन्स करतो, he has his own ideas आणि in the end it's whatever is the best for the film. ह्याच्यावर आमचे खूप डिस्कशन्स होतात आणि खूप आयडियाज बाउन्स करून whatever in the end is works best for the film तिथपर्यंत आम्ही पोहोचूनच जातो.
मराठी पहिलं पदार्पणच आहे, तर काय एवढा वेळ लागला किंवा काय?
हो. खरं सांगायचं तर मला कोणी ऑफरच दिली नाही. मी बऱ्याच वर्षांपासून म्हणते की मला मराठी फिल्म करायची आहे. तर मला वाटतं लोक असं गृहीत धरून चालले की मला इंटरेस्ट नाही आहे, पण तसं काही नाही आहे. माझी मातृभाषा आहे आणि मी जेव्हा लहान होते तेव्हा आम्ही घरी मराठीच बोलायचो, आताही मराठी बोलतो. तर त्यामुळे मला खूपच आनंद झाला की जेव्हा विक्रमने मला सांगितलं की असा असा रोल आहे आणि it is tailor made for you. So
आधी ती पहिलं म्हणजे विक्रमचे सब्जेक्ट्स खूप वेगळ्या पद्धतीचे असतात, जे आपण त्याच्या पहिल्या सिनेमामध्ये पाहिलं होतं.
हो. हो.
तर एक सब्जेक्ट किंवा डायलॉग्स असं एक फॅक्टर होतं का की जे तुला वाटलं की हे this is the right time to choose the film?
मी विक्रमला ज्या दिवशी एंटर केलं ह्या ग्लॅमर फील्डमध्ये तेव्हापासून ओळखते. त्यामुळे मी त्या आणि हृदयांतर ऑफकोर्स तुम्ही म्हणलातच की, आणि मोर दॅन that की तो माणूस जसा आहे तर ते मला माहिती होतं की तो जे पण करेल ते खूपच छान असणार. आणि पहिल्या फिल्ममध्ये त्याला माहिती नव्हतं की मला इंटरेस्ट आहे मराठी फिल्ममध्ये. तर तेव्हा मी त्याला सांगितलं की तू जेव्हाही सेकंड फिल्म करशील तर तेव्हा मला नक्की त्याच्यात काम करायचं आहे. And he kept his promise.
बरोबर.
डॉक्टर Aditi गोवित्रीकरांना डॉक्टरच बनण्याची संधी मिळाली फिल्ममध्ये,
पहिल्यांदा, first time I am playing myself as a doctor.
तर मग त्याबद्दल काय, कारण तो भूमिकेत काय वेगळेपण होतं की ज्याच्यासाठी होकार दिला, ते पण एक रिझन होतं?
वेल, एक तर आहे की मी पहिल्यांदा मी स्वतः प्ले करते त्यामुळे ते एक इंटरेस्टिंग फॅक्ट होती की I am playing myself. Of course me psychiatrist नाही आहे, I have gone back to studying आणि मी सायकॉलॉजी केलं आहे, त्यामुळे मेडिसिन डिग्री आणि सायकॉलॉजी याचं कॉम्बिनेशन करून to be a psychiatrist is quite interesting आणि of course the story is super.
Aditi, जेव्हा तू मराठी फिल्म्स ज्यावेळेला तू आता म्हणजे काम करतेस, तर याच्यामध्ये मराठीसाठी जी काही मेहनत घ्यावी लागलेली, मराठीसाठी कोण ट्युटर लावलेला का किंवा तुला?
नाही, माझं मराठी ठीकच आहे ना. मला असं वाटतं की पाहिजे मला ट्युटर, तुम्ही सांगा मला. काही ॲक्सेंट वगैरे नाही आहे असं मला तरी वाटतं. मी स्वच्छ मराठी बोलते असं माझं तरी मत आहे आणि असं मला लोकांनी पण सांगितलंय, त्यामुळे तशी काही गरज लागली नाही. म्हणजे अवघड शब्द वगैरे मला माहिती आहेत तसे, कारण माझं 12वीपर्यंत मराठी हा सब्जेक्ट होता.
बरोबर. Vikram sir as a film maker आणि Vikram sir as a designer यांच्या दोन्हीतले तुम्हाला भावणारे गुण कोणते आहेत?
ते जे बारकाईने लक्ष देतात सगळ्या बाबतीत, म्हणजे एखादा धागा जरी निघाला असेल एखाद्या ड्रेसवर तर त्यांचं लक्ष असतं, तर स्टेजवर जायच्या आधी ते लक्ष देतात. ॲज अ डिरेक्टर तेच आहे की ते प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक ह्याच्यात लक्ष देऊन काम करतात, पॅशनेट खूप आहेत.
फायनली रसिकांना काय सांगशील तू या भूमिकेच्या निमित्ताने? आता मुहूर्त झालेला आहे, शूटिंगला सुरुवात होणार आहे, मनामध्ये काय आहे आता?
जसं मी डायलॉग म्हणलेले की स्टेजवर की आनंदी राहा आणि आनंदी जगा अँड स्माईल प्लीज.